नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. भाजप खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र माजी खासदार Nilesh Rane हे लवकरच Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. याच पार्श्वभूमीवर नारायण राणे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीनंतर राजकीय चर्चेला मात्र उधाण आलं आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महायुतीमधील घटक पक्षांनी जोरदार कामाला सुरुवात केली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार नारायण राणे यांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली आहे. या भेटीत कुडाळ vidhansabha मतदारसंघावर राणे कुटुंबियांनी दावा केला आहे. तर महायुतीतील जागा वाटपात कुडाळ vidhansabha मतदारसंघ Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या वाटेवर जाण्याची शक्यता आहे. त्याचमुळे Nilesh Rane हे Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करून शिवसेनेकडून कुडाळ मालवणचे उमेदवार असल्याचीही शक्यता आहे. आज नारायण राणे आणि मुख्यमंत्री यांच्यात झालेल्या बैठकीत Nilesh Rane यांच्या प्रवेशासंदर्भात चर्चाही झाली. त्यावर पक्षप्रवेशाचा हा तोडगा निघाल्याची माहिती खात्रालयक सूत्राने दिली आहे. Nilesh Rane हे शिवसेनेत प्रवेश करणार हे मात्र नक्कीच ठरलं आहे. माजी खासदार Nilesh Rane हे कुडाळ मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे या मतदारसंघाबाबत नारायण राणेंनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सोबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. राजकीय चर्चानंतर आता Nilesh Rane शिवसेनेत प्रवेश करणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. Nilesh Rane यांच्या शिवसेनेत प्रवेशाच्या चर्चेवर उदय सामंत म्हणाले की Nilesh Rane हे कोकणातले लोकांमध्ये मिळून मिसळून काम करणारा एक चांगला युवक नेता आहे. त्यांच्याबाबत आज नारायण राणे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या काय चर्चा झाली हे मला माहिती नाही. फक्त Nilesh Rane vidhansabha निवडणुकीला उभे राहणार आहेत इतकेच मला माहिती आहे. या बाबतीतील मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. Nilesh Rane यांनी निर्णय घेतल्यास महायुतीची संपूर्ण ताकद आपण त्यांच्या मागे उभे करू. पक्षप्रवेशाचा निर्णय मुख्यमंत्री Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणे यांनी घ्यायचा आहे. Nilesh Rane यांनी निर्णय घेतला तर आमची कोकणातील शिवसेनेची ताकद पूर्णपणे त्यांच्या पाठीशी असेल, असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.